जालो। उड़ा आज एवढा आजारी होता दोन तीन दिवस तुम्ही आज मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेला शेवटी समाजाने शंभर टक्के मतदान करणं आवश्यक हा लोकशाहीचा मोठा देशातला उत्सव आणि याच्यामध्ये आपण आजारी असलो काहीतरी असलो आपलं कर्तव्य आप एक नागरिक म्हणून आपण पार पाडलं पाहिजे तेच मी आज केलं माझं शरीर मला खूप केल्यामुळे साथ देत नाहीये तरी पण आपला हक्क आपण बजावला पाहिजे लोकशाहीचा हा मोठा उत्सव म्हणून समाजाने मराठा समाजाने शंभर टक्के यावेळेस मतदान करायचे आणि सगळ्या जनतेना पण करायचे परंतु करताना एक लक्षात असू दे की आपले लेकर सुद्धा डोळ्यासमोर असले पाहिजेत की जे आपल्या लेकरांना जे हक्कासाठी न्यायासाठी लागते ते हे डोळ्यासमोर ठेवायचे मी सांगताना सांगितले की तुम्ही कोणालाही मतदान करा मी म्हणणार नाही तुम्ही याला करा किंवा त्याला करा कारण या निवडणुकीत मी नाही समाजाच्याच खांद्यावरती ही जबाबदारी यावेळेस म्हणून फक्त एक गोष्ट खरी आहे की सगळे स्वयंच्या अंमलबजावणीच्या बाजूनं आणि मराठा आणि कुणबी एकच आहे याच्या बाजूनं असणाऱ्यांना मात्र सहकार्य समाजानं करावं यावेळेस जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही कोणाला पाठिंबाही दिलेला नाही नसला तरी सुद्धा खूप मोठा विजय उभाच राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखवल करावा असं काय नाही पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस पाडणारे बना जर सहाजींच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण विधानसभेला मैदानात मी येत त्यावेळेस कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे मुस्लिमांच्या आरक्षणाच आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा आहे बारा बोलू ते पण आहे आणि तरीच बांधवांचा पण मैदानात त्यावेळेस उतरू देणारे बनू परंतु आज उगच काहीतरी बातम्या पसरायच्या त्याचा मा करायचा महावी महायुती महाविकास आघाडी सारखे आहेत असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेच म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला आहे दोघांनी आम्हाला ठेवला नाही दोघांना आमच्या लेकरांचं वडूळ ले केलंय त्यांनी काय चाळीस पंचाळीस वर्ष समाजाला म्हणून काही दिलेलं नाहीये आणि यांनी पण समाजाला म्हणून तर ताजा आता काहीही दिलेला नाही परंतु आता नावीला जे आपला उमेदवार नसल्यामुळं तुम्ही कोणालाही करा परंतु आपल्या सगळ्या सोयी चांबल बाजवण्याची बाजू पाहिजे आणि पाडणार कमीत कमी त्याच्यानंतर त्याच्या पाच पिढ्या तरी उभा नाही राहिल्या पाहिजे म्हणण्यानुसार यावेळेला या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ब्याण्णव त्र्याण्णव मतदारसंघ असे त्या राज्यात की नुसतं सगळ्या जाती जरी इकडे झाल्या तर नुसतं त्यामुळं बदल त्या तर आता हे बघा माझा राजकीय मार्ग नाही मला त्याच्यात जायचा पण आता तुम्ही जर आम्हाला त्या वाट्यावर नेहायलाच लागले तर नावी लाजे आमचं मराठा समाज असं बा बाकीचे लिंगायत समाज असं लिंगाय समाज चार नंबरला आहे राज्यात म्हणजे आम्ही सगळेच मग एकत्र येणार आहेत नावी लाजे आमचं कारण आम्हाला देणारं बनावं लागणार कारण प्रश्न शेतकऱ्यांचे सुद्धा आहेत गोरगरिबांचे सुद्धा आहेत देणारं बनल्याशिवाय पर्यायच नाही काही उमेदवार मराठा समाजाचे उमेदवार स्वार्थ यासाठी विनाकारण फोटो वापरू नका आणि समाजाचं आंदोलन पण वापरू नका तुम्ही तुमच्या विरोधात बोलून नसलेले समाज तुमचा साफ करीन विनाकारण तुमच्या हायती पण किंमत हा वैयक्तिक तुम्हाला राहण्याचा अधिकारी आपण राहू त्याबद्दल काय वाटत नाही पण समाजाच्या आंदोलनाचा फायदा घेऊन तुमच्या एकट्याच्या स्वार्थासाठी तुम्ही माझ्या समाजात वापर करणार असाल तर हे चांगलं नाही कारण मग मी तुमच्या विरोधात बोलत मग मराठ तसं करत असले महाराष्ट्रात कोणी असला मराठ्यांनी त्याला एकही मतदान करू नका एकही विधानसभेला एक वेगळा पक्ष म्हणून स्थापन होईल का त्याच्याबद्दल आम्ही आम्ही विचार नाही केला परंतु जर नाही दिलं तर मात्र विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासून सुरू केली हेही सांगायला काय हरकत नाही एक महिन्यापासून सगळ्या मतदारसंघात मराठ्यांच्या पोराने तयारी सुरू केली दलित बांधवांच्या पण केली मुस्लिम बांधवांच्या पण केली लिंगायत बांधवांच्या पण केली आम्ही तयारी करायला लागलो